स्ट्रॅटेजी करायची या विषयावर चर्चा झाली.
सर, चार
सर, कधीपर्यंत उमेदवार ठरेल सर?
हे मागे घ्या मोबाईल. Maharashtra दिनानिमित्त उद्याचा उमेदवार घोषित होणार का?
माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री ते घोषणा करतील.
साहेब, चारही चारही तुम्ही जे काही तुमचं नाव
एक- एकत्रित आले
किंवा संभाव्य उमेदवार होते.
आघाडीवरती होतं आणि तुम्ही देखील बैठकीत होतात, मंदा म्हात्रे देखील
अरे मोबाईल मागे घे.
मंदा म्हात्रे देखील या बैठकीला आल्या होत्या.
मंदाताई पण त्यांच्या काही वैयक्तिक कामाकरता त्यांच्या बैठकीला आल्या, त्या ठिकाणी आलेल्या साहेबांना भेटण्याकरता. ते आमदार आहेत, साहेब माननीय मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी केवळ निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवण्यासंदर्भात ही बैठक होती.
मंदा म्हात्रेंनी तुमच्या नावाला देखील पसंती दिली होती काही दिवसापूर्वी.
नाही नाही, कोणी कोणाच्या नावाची पसंतीचा विषय नाही आहे.
मोबाईल इथे घे ना, माझ्या बाजूला घे ना.
या ठिकाणी आमच्या दृष्टीने उमेदवार म्हणजे मोदी साहेबांची हॅट्रिक ही आमच्या दृष्टीने पत्र नसतं.
ऑडिओ आहे ना. आता आहे, त्याच्या आधी नव्हता.
पक्षाचा एबी फॉर्म उमेदवाराबरोबर जोडला जातो, तो पक्षाचा उमेदवार असतो. पक्ष म्हणून कुठलाही नामनिर्देशन पत्र मिळत नाही. हे निवडणुकीची जी सिस्टम आहे, त्याच्यामुळे उद्या कोणी कोणाचं नाव टाकेल असा काही विषय नसतो. आमची महायुती आहे, जे महायुतीचा जो निर्णय होईल तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
तिढा सर, तिढा सुटलाय, घोषणा बाकी असं आहे का?
आपल्याला जर उमेदवार दिली हात
तिढा सुटलेला आहे, घोषणा बाकी असं आहे का?
हे हात मागे घ्यायला सांग ना मोबाईलचा.
तिढा नाहीच आहे आमच्याकडे, तिढा नाहीच आहे, तिढा नाहीच आहे. वेळ आल्यानंतर उमेदवार जाहीर होईल.
सर, अर्ज कधी दाखल करणार?
सर, तिढा सुटलेला पण नाव घोषित करण्याला इतका वेळ का लागतोय?
कारण दोन ते तीन दिवसच बाकी आहेत ना अर्ज भरण्यासाठी.
कारण
दोन तारखेला आम्ही कल्याण डोंबिवलीचा अर्ज दाखल करू, तीन तारखेला ठाण्याचा अर्ज दाखल करू.
निकेश भाई,
पण नावाची घोषणा कधी?
उद्या नाव घोषित होण्याची शक्यता आहे.
नाव जर घोषित झालं तर कसं?
विश्वसनीय सूत्रांची अशी माहिती आहे की तुमचं नाव फायनल झालं सर्व.
हे बघा हे बघा कोणाच्याही नावाची चर्चा नाही आहे.
राजा मागे गेला.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो उमेदवार आमच्या दृष्टीने असेल. हा विषय उमेदवारीचा नाही आहे, तर इलेक्शन स्ट्रॅटेजी. आज आमची नगरसेवक, विभाग प्रमुख या सगळ्यांची बैठक आज झालेली आहे. त्या त्याची माहिती देण्याकरता आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार.
मुख्यमंत्र्यांनी काय वेगळे आदेश तुम्हाला दिलेत या बैठकीमध्ये कोणाला?
आजची जी काही आमची बैठक झाली ठाण्यामध्ये, आमचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या बैठकीची माहिती देण्याकरता आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो.
हा.
तुमच्या नावाला सर्वांची पसंती असं कळतंय.
हे बघा, या ठिकाणी पसंती नापसंतीचा विषय नव्हता. या ठिकाणी म्हणजे पसंती आणि नापसंती हा शब्द वेगळ्या ठिकाणी वापरला जातो. या ठिकाणी मुख्य नेते आमचे जे आहेत एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आम्ही पहिल्या दिवशीपासून तुम्ही तुम्हाला माहिती आहे की वॉर्डा वॉर्डात आमच्या बैठका सुरू आहेत. उमेदवार हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा नसून एकनाथ शिंदे साहेबांचा जो शब्द आहे तो आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
तर राजन विचारेच्या फॉर्म भरण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. आर टी आव्हाड असतील अशा सर्वांना त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन पाहायला.
हे बघा, जे काही शक्ती प्रदर्शन झालं असेल आपण पाहिलंय की कल्याण म्हणजे कळवा, मुंब्रा या ठिकाणून बसेस येत होत्या.
पुढे का चालले दादा?
त्यामुळे ते शक्ती प्रदर्शन त्यांनी तुम्ही वाडावाडात गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल त्यांच्याबरोबर माणसं आहेत की नाही.
काय ती गाडी नाही. हो ठीक आहे.
तुम्हाला ठाण्यात ती लक्षात येईल त्यांच्याबरोबर माणसं आहेत की नाही. या ठिकाणी आम्ही काम केलेलं, आमचा नगरसेवक काम करतो, आमचा शाखा प्रमुख काम करतो, आमचा विभाग प्रमुख काम करतो, आमचा शिवसैनिक काम करतो. त्याच्यामुळे हा काही विषय नाही आहे. या ठिकाणी एकतर्फी विजय हा महायुतीचा असणार.
सर, तीन तारखेला अर्ज भरताना महायुती ताकद दिसेल का?
अरे
तीन तारखेला अर्ज भरताना महायुती आणि दोन नेते उपस्थित.
नक्कीच नक्कीच अर्ज भरण्याच्या दिवशी उद्या आमचं फायनल होईल की अर्ज कधी भरायचा आणि त्या दिवशी तुम्हाला महायुतीची ताकद दिसेल.